28 एप्रिल रोजी नाशिकच्या कामटवाडे स्मशानभूमीजवळ करण उमेश चौरे नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली होती. त्याचं वय अवघं 17 वर्ष होतं. तो 9 दिवसांपूर्वीच अरुण बंडी नावाच्या अल्पवयीन तरुणाच्या हत्येप्रकरणी बालसुधारगृहातून सुटला होता आणि त्याच हत्येचा बदला घेण्यासाठी अरुण बंडीच्या 5 साथीदारांनी करणची हत्या केली. या प्रकरणी अंबड पोलीस आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान 29 एप्रिलच्या दुपारी पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. तसंच त्यांची कसून चौकशी केल्यानंतर आरोपींनी हत्येची कबुली दिली आहे. नाशिक शहरातील कुख्यात गुन्हेगार हर्षद पाटणकर यांच्या सांगण्यावरून करण उमेश चौरेची हत्या करण्यात आल्याचं आरोपींनी सांगितलंय. पण हा हर्षद पाटणकर कोण आहे, त्याचा हत्येशी कसा संबंध आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर अरुण बंडी आणि करण चौरे या दोघांच्या हत्येची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. नाशिकच्या कामगार नगरमध्ये अरुण बंडी या 17 वर्षाच्या तरुणाची AB company नावाची गँग सक्रिय होती. भाईगिरी करणं, कोणालाही मारहाण करणं, इंस्टाग्रामवर गुन्हेगारी डायलॉगचा रील्स पोस्ट करणं आणि सराईत गुन्हेगारांना आपला आदर्श मानणं असा सगळा प्रकार ही पोरं करत होती. तर शेजारच्याच संत कबीरनगर भागात समीर सय्यद याची SS company नावाची गँग देखील होती. दोन्ही गँगमध्ये वर्चस्वाच्या वादातून कायमच तणाव असायचा. याच दरम्यान संत कबीरनगर भागात राहणाऱ्या करण चौरेची अरुण बंडी याच्याशी हाणामारी झाली. करणने आरोप केला की अरुण हा त्याच्या एरियात भाईगिरी करतोय. पुढे याच कारणावरून SS गँगने अरुण बंडीची 8 मार्च रोजी हत्या केली होती. अरुणच्या हत्येत करण चौरेचा देखील सहभाग होता. त्याला देखील अटक करण्यात आली होती. पण न्यायालयाने तो अल्पवयीन असल्या कारणाने त्याला बाल सुधार गृहात टाकण्याचे आदेश दिले. आता या ठिकाणी रोल येतो नाशिकचा सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर याचा. AB गँगची कामगार नगर भागात स्वतंत्र ओळख होती, पण पूर्ण नाशिक शहरासाठी AB gang म्हणजे हर्षद पाटणकरच्या अंतर्गत काम करणारी टोळी म्हणून ओळखली जायची. आपल्या गँगच्या पोराची हत्या झाल्यामुळं हर्षदला आपली दहशत कायम ठेवण्यासाठी अरुणच्या हत्येचा बदला घ्यायचा होता. पण अरुणच्या हत्येतील सर्व आरोपी तुरुंगात असल्याने तो शांत होता. अशात 19 एप्रिल रोजी बालसुधारगृहात 1.5 महिना काढल्यानंतर करण चौरेची सुटका करण्यात आली आणि ही संधी हर्षद पाटणकरने हेरली. त्याने AB गँगच्या पोरांसह आपल्या काही खास माणसांना करणवर पाळत ठेवण्यास सांगितलं होतं. तसंच त्याला धमकीचे फोन देखील केले. करणला कळून चुकलं होतं की विरोधी टोळी आपल्याला सोडणार नाही, त्यामुळे करण घाबरलेला होता. त्याने आपला भाऊ आकाशला आपल्याला येणाऱ्या धमक्यांबद्दल सांगितलं होतं. त्यावर आकाशने त्याला आपल्या मूळ गावी निघून जाण्याचा सल्ला दिला, पण करणने त्याचं ऐकलं नाही. तो कामटवाड्यात आपल्या एका मित्राच्या घरी राहण्यास गेला आणि 28 एप्रिल रोजी चिमण्या उर्फ महेश सोनवणे, सुमित बगाटे, मोहन वायचळे, साहिल जाधव, राहुल दगडे यांनी त्याची स्मशानभूमी रोडवर हत्या केली.
आरोपींनी करणच्या डोक्यात आणि तोंडावर फरशा, सिमेंटचे ब्लॉक आणि दगड घातले, अगदी तसंच जसं त्याने अरुण बंडीला मारलं होतं. त्यानंतर आरोपी पोरं बदला घेतला रे असं ओरडत तिथून पळून गेले. त्यानंतर अंबड पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला. अशात 29 एप्रिल रोजी गुन्हे शाखेच्या युनिटला एका खबऱ्यांनी आरोपी हे चित्तेपुलाजवळ लपले असल्याची माहिती दिली. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचला. ते व्हॅनने न जाता साध्या गाडीने तिथे गेले, पण आरोपींमधील एकाने ही गाडी पोलिसांची असल्याचं ओळखून आपल्या साथीदारांना सतर्क केलं. त्या सर्वांनी तिथून पळ काढला, पण पोलिसांनी देखील त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. आता इथपर्यंत हा गँगवॉर फक्त AB आणि SS gang यांच्या आपापसातला असल्याचं वाटत होतं, पण पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी हर्षद पाटणकरच्या सांगण्यावरून करणला मारल्याची कबुली दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 5 आरोपींपैकी मोहन वायसळे, चिमण्या सोनवणे आणि सुमित बगाटे हे AB गँगचे सदस्य आहेत, तर राहुल दगडे आणि साहिल जाधव हे दोघं हर्षद पाटणकरची माणसं होती. पण याला कोणताही खात्रीलायक दुजोरा देता येणार नाही. सध्या हर्षद पाटणकर फरार असल्याची माहिती आहे, तसंच पोलीस त्याला शोधत देखील आहेत. पण महत्वाचं म्हणजे हर्षद पाटणकरची हिस्ट्री काय? नाशिकमधील कुख्यात गुन्हेगार म्हणून हर्षद पाटणकरची ओळख आहे. तो शरणपूर रोडवरील एका वस्तीत राहतो. लहानपणापासून गुन्हेगारीकडे वळलेल्या हर्षदला पूर्वीपासूनच बॉडी बिल्डिंगचा मोठा नाद. त्याचं इंस्टाग्राम हँडल चाळलं तर ते आपल्याला लक्षात येईल. शिवाय त्याच्यावर अवघ्या 21व्या वर्षी तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. नाशिक शहराच्या उत्तरेकडील भागात त्याची मोठी दहशत आहे. त्याच्या विरुद्ध अंबड, सरकारवाडा, पंचवटी, इंदिरानगर, उपनगर या सर्व ठिकाणी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये गंभीर दुखापत, चोरी, घरफोडी, शिवीगाळ, हाणामारी, खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगणे यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. 2021-22 साली त्याच्यावर नाशिक पोलिसांनी तडीपारीची कारवाई देखील केली होती, पण तरीही तो शहरात राजरोसपणे फिरत होता आणि आपल्या गुन्हेगारी कामांना पूर्णत्वास नेत होता. हर्षद पाटणकर हा जणू नाशिक शहराचा राजा असल्यासारखं वागायचा. त्याचे समर्थक देखील त्याला किंग, भाईजी किंवा बॉस म्हणायचे. शिवाय त्याच्या समर्थकांनी इंस्टाग्रामवर त्याच्या नावाने अनेक अकाउंट्स देखील सुरू केले होते. त्यावर भाईगिरीचे डायलॉग, गुन्हेगारीचे गाणे आणि दहशत निर्माण करणारा पोरांचा ताफा दाखवण्यात आलाय. त्याची हीच दहशत कमी करण्यासाठी पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी 2023च्या जुलै महिन्यात आपला पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात अगोदर पाटणकरला 1 वर्षासाठी नाशिक जेलमध्ये स्थानबद्ध केलं होतं.
त्याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड कायदा अर्थात MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. हर्षद पाटणकर हा 1 वर्ष नाशिक मध्यवर्ती कारागृहात होता, पण 2024च्या जुलै महिन्यात त्याची सुटका झाली. सुटकेनंतर त्याच्या समर्थकांनी त्याच्या स्वागतासाठी कारागृहापासून ते त्याच्या शरणपूर रोडवरील त्याच्या घरापर्यंत एक जंगी मिरवणूक काढली होती. या दरम्यान हर्षद पाटणकर हा पांढऱ्या शुभ्र कपड्यात आणि आलिशान चारचाकी महिंद्रा XUV, जिचा नंबर MH 15 GX 8721 होता, तिच्यात बसलेला होता. तो मध्ये मध्ये गाडीच्या सनरूफ मधून बाहेर येऊन आपल्या समर्थकांचं अभिवादनही स्वीकारत होता. त्याच्या गाडीच्या समोर 2 दुचाकी, मागे एक चारचाकी आणि त्याच्या पाठीमागे जवळपास 100 ते 200 दुचाक्यांचा ताफा होता. ते सगळे मोठ्या वेगाने हॉर्नचा कर्कश आवाज करत चालले होते. तसंच त्यांची अर्वाच्य घोषणाबाजी आणि आरडाओरड देखील सुरू होती. पाटणकरची ही मिरवणूक दुपारी 3 वाजेच्या दरम्यान सुरू झाली. त्यानंतर बेलेतनगर, आंबेडकर चौकी, साधू वासवानी रोड, शरणपूर रोड या मार्गाने त्याच्या एरियापर्यंत आली. एरियात आल्यानंतर त्याच्या स्वागतासाठी मोठा हार सज्ज होता. तसंच डीजे ही वाजत होता आणि त्याचे समर्थक फटाके फोडून मोठ्या प्रमाणात जल्लोष करत होते. या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडियावर देखील अपलोड केले आहेत. पण जेव्हा हा प्रकार पोलिसांच्या लक्षात आला होता, ते हर्षद पाटणकरच्या अटकेसाठी निघाले, पण तो फरार झाला. दरम्यान पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला ध्रुवनगर भागातून अटक केली होती. त्याच्यावर जमावबंदीचं उल्लंघन करणे, दहशत माजवण्याचा प्रयत्न करणे आणि विना परवानगी मिरवणूक काढणे यासाठी सरकारवाडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच यात त्याचे साथीदार Pawan Kasbe, John Michael, Sean Michael, Gopal Nagorkar, Robinson Battise, Vaibhav Khandare, Vikas Nepali, Vedant Salge यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण कारवाईच्या काही दिवसात हर्षद पाटणकर हा पुन्हा तुरुंगाच्या बाहेर आला आणि त्याने आपल्या खुरापती सुरू केल्या. त्याच्या गँगचे सदस्य हे विरोधी गँगला त्याच्या नावाने इंस्टाग्राम रील्सवर अप्रत्यक्ष धमक्या आणि आव्हानं देत राहिले. हे धमक्या देणारे पोरं जास्त करून अल्पवयीन होते. ते हर्षद पाटणकरला आपला आदर्श मानतात. तसंच मध्य प्रदेशातील उज्जैनचा मृत गँगस्टर दुर्लभ कश्यपची देखील या पोरांमध्ये मोठी क्रेज आहे. आता सध्या पोलीस हे करण चौरेच्या खुनाचा कट रचल्याप्रकरणी हर्षद पाटणकरचा शोध घेत आहेत. पण नाशिकच्या रस्त्यांवर अजूनही त्याच्या गँगचे पोरं भटकत आहेत. पण अशा गुन्हेगारांना आपला आदर्श मानून अल्पवयीन पोरं आपला जीव गमावत आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी प्रशासनाने काय पावलं उचलायला हवीत यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.